नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. अरे, कर्तृत्वाने आकाशाला गवसणी घातली तरी पाय जमिनीवर ठेवणारे सर रतन टाटा. अग्निपंख फाउंडेशन आयोजित प्रसिद्ध उद्योगपती स्वर्गीय रतन टाटा यांच्या 87व्या जयंतीनिमित्ताने पूर्वा रणसिंग हिच्या मार्मिक भाषणाने वेधले लक्ष.
नमस्कार, मी पूर्वा युवराज रणसिंग, श्रीमंत राजमाता विजयाराजे शिंदे कन्या विद्यालय श्रीगोंदा, इयत्ता 9वीची विद्यार्थिनी. कर्तृत्वाने आकाशाला गवसणी घातली, अरे कर्तृत्वाने आकाशाला गवसणी घातली तरी पाय मात्र जमिनीवरच ठेवणारे प्रसिद्ध उद्योगपती रतन टाटा यांचा जन्म अतिशय सधन कुटुंबात झाला. बालपणापासूनच त्यांचा सांभाळ त्यांच्या आजीने केला. प्राथमिक शिक्षण मुंबईत पूर्ण करून ते आर्किटेक्चर म्हणजे स्थापत्यशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी अमेरिकेतील कॉर्नेल विद्यापीठामध्ये दाखल झाले. तेथून पदवी संपादन करून भारतात परतल्यावर जमशेदपूर येथील टाटा स्टील कंपनीमध्ये त्यांनी आपल्या कामास सुरुवात केली. यावेळी टाटांकडे IBM कंपनीकडून आलेली एक तगड्या पगाराची जॉब ऑफर देखील होती, परंतु त्यांनी ती नाकारली आणि आपल्या मायभूमीप्रती असणारं प्रेम, आदर आणि आस्था दाखवून दिली. असे अनेक प्रसंग आपल्याला सांगता येतील. त्यातीलच एक म्हणजे फोर्ड कंपनी सोबतचा करार. भारतीयांच्या लक्झरी कारचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी टाटा कंपनीने टाटा इंडिका ही कार लॉन्च केली, पण त्यात डिफेक्ट्स आहेत अशी त्याच्यावर टीका केली गेली आणि त्यात त्यांना अपयश आलं. त्यानंतर ही कार कंपनी विकण्यासाठी रतन टाटा हे फोर्ड कंपनीकडे गेले, पण तिथे गेल्यानंतर एका वाक्यानं त्यांच्या मनावर इतका परिणाम केला की त्यांच्या स्वाभिमानावर आघात झाला. ते वाक्य म्हणजे फोर्ड कंपनीचे चेअरमन will Ford त्यांना म्हणाले, जर तुम्हाला व्यापार करता येत नसेल तर तुम्ही एवढी मोठी गुंतवणूक या गाडीमध्ये का केली? आता तुमची ही नुकसान झालेली कंपनी विकत घेऊन आम्ही तुमच्यावर उपकार करत आहोत. झालं, रतन टाटांच्या स्वाभिमानाला ठेच लागली आणि जेव्हा स्वाभिमानावर आघात होतो ना तेव्हाच माणूस पेटून उठतो. हे उदाहरण आपल्याला रतन टाटांच्या कर्तृत्वावरून दिसून येतं. रतन टाटा नेहमी म्हणायचे की आपल्या अपमानाचं उत्तर हे आपल्या यशानं द्यायचं असतं आणि तेच झालं. टाटांच्या कंपनीने उत्तुंग भरारी घेतली आणि त्यानंतर तोट्यात आलेली हीच फोर्ड कंपनी रतन टाटांनी विकत घेतली आणि तेव्हा हेच will Ford टाटांना म्हणाले की आमची तोट्यात आलेली कंपनी विकत घेऊन तुम्ही आमच्यावर उपकार करत आहात. तेव्हा मात्र रतन टाटा शांतच राहिले. या प्रसंगातून आपल्याला रतन टाटांची विनम्रता दिसून येते. असे अनेक प्रसंग आपल्याला त्यांच्याबद्दल सांगता येतील. रतन टाटा हे एक यशस्वी उद्योजक तर होतेच, पण ते एक माणूस म्हणून सुद्धा अतिशय चांगले होते. 26/11 रोजी झालेल्या हॉटेल ताजवरील हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या लोकांची टाटांनी विनामूल्य सेवा केली, त्यांच्यावर विनामूल्य उपचार करण्यात आले. हॉटेलमधील कामगारांना त्यांनी संपूर्ण दिवसाचं वेतन दिलं. आणि फक्त हॉटेलमधील कामगारच काय हो, तर आजूबाजूच्या परिसरातील लोकांच्या घरची चूल बंद पडणार नाही याची देखील रतन टाटांनी काळजी घेतली. जेवढी आस्था टाटांना समाजातील माणसांप्रती होती तितकीच त्यांना परिसरातील मुक्या प्राण्यांचीही काळजी होती. टिटो आणि टँगो असे त्यांचे दोन कुत्रे होते. त्यातील टिटो आजारी पडल्यामुळे रतन टाटांनी ब्रिटनमधून देण्यात येणारा जीवन गौरव पुरस्कार देखील रद्द केला. अरे देशच काय तर संपूर्ण जगाने त्यांच्या कर्तृत्वाचा आलेख पाहिला आहे. त्या माणसाबद्दल मी 4 मिनिटात काय बोलणार? बोलावं बोलावं तेवढं थोडंच आहे. कोरोनाच्या वेळचा प्रसंग तर अगदी अविस्मरणीय आहे. कंपन्याच काय तर सारं जगही थांबलं होतं, परंतु टाटांनी आपल्या कंपनीमधील कामगारांचा रोजगार थांबवला नाही. इतकंच काय तर कोणाला नोकरीवरून काढलं देखील नाही. हॉटेल ताजच्या वेळी झालेल्या हल्ल्यातील एका रस्त्यावरील फुगेवाल्याचीही त्यांनी मानवतेच्या नात्याने मदत केली, हे तर कोणीच विसरू शकणार नाही. असे अनेक किस्से आपल्याला आजही डोळ्यासमोर उभे राहतात. एक भारतीय म्हणून मला सार्थ अभिमान आहे की भारताचे रत्न असणाऱ्या या सर रतन टाटाविषयी बोलण्याची मला संधी मिळाली, त्याबद्दल मी आपल्या सर्वांची ऋणी आहे. जाता जाता फक्त एवढंच म्हणावंसं वाटतं की माणसाचा जो वारसा आहे ती त्याची संतती नसते. माणसाचा खरा वारसा ही त्याची संतती नसते, तर माणसाचा खरा वारसा हे त्याचं कर्तृत्व असतं. जे कर्तृत्व त्या माणसाचं नाव मरणोत्तरही इतिहासाच्या पानावर त्याच्या कर्तृत्वाच्या पाऊल खुणा म्हणून उमटतं आणि याच पाऊल खुणा त्याच्या खऱ्या वारस असतात, ज्या कधीच पुसट होत नाहीत. आणि हेच आपल्याला रतन टाटांच्या जीवनपटावरून दिसून येतं. जय हिंद, जय भारत, धन्यवाद.
खास खबर, विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वल उल्हारे, SN news, Shrigonda.